नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. आजचा गुरुवार आहे, तर पुढचा येणारा गुरुवार म्हणजे दहा तारखेला बुधवार आहे, तर संध्याकाळी आठ वाजून अकरा मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. मग अकरा तारखेला गुरुवारी गुरुवार आलेला आहे. मग आपल्या डोक्यामध्ये प्रश्न पडलेला आहे की ते उद्यापन कधी करावं. काही जण तर आजच करत आहे, आजचा चौथा गुरुवार आहे, तर ज्यांचे व्यवस्थित पार पडले. पण लेडीजचा मध्ये अडथळा येतो, या बाहेरगावी जावं लागतं, या घरी बाळ जन्माला येतं, कोणीतरी कोणाची मृत्यू होते, मग असं काही ना काही चालतं. मग अकरा तारखेला दिवसभर अमावस्या आहे, पण त्या दिवशी संध्याकाळी साडेपाचला अमावस्या खतम होणार आहे गुरुवारी अकरा तारखेला. मग आता उद्यापन कसं करावं? सगळ्यात मोठा प्रश्न आपला हा आहे की मी उद्यापन कसं करू आणि ताई मी पोत्या वाटायला पाहिजे का, कारण काही जण तर नॉनव्हेज खातात, मग आम्ही काय करायला पाहिजे? सगळ्यात आधी मी आपल्या सगळ्यांना सांगते, जर आज चौथा गुरुवार आहे, तुमचं उद्यापन झालं नाही, एखादा गुरुवार राहिला, जसा माझा पण राहिलेला आहे, माझे फक्त आजचा तिसराच येतोय माझा, मग पुढच्या गुरुवारी उद्यापन करू की नाही? सगळ्यात पहिले प्रॅक्टिकली जर सांगितलं गेलेलं आहे, अमावस्या दिव दिवाळीच्या दिवशी येते ना, मग तुम्ही लक्ष्मीपूजन करता की नाही? मग देवी मात्याला अमावस्या सुद्धा प्रिय आहे. जर तुमच्या मनात डावपेच नसेल ना, तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी न काही मनात ठेवता पण उद्यापन करू शकता. पण तरी म्हणतात ना की का गं तू अमावस्येमध्ये उद्यापन ठेवलेलं आहे, कसं काय, असं चालत नाही. असे दहा बायकांचे दहा विचार असतात. मग संध्याकाळी साडेपाच नंतरही तुम्ही उद्यापन करू शकता. आता तुम्ही म्हणणार की मार्गशीर्ष महिना तर ताई खतम होऊन जाणार, पण गुरुवार तर आहे ना, विष्णू आणि लक्ष्मीचा दिवस आहे. म्हणतात ना विष्णू सहस्त्रनाम, जिथे पहिले विष्णूचं नाव लागतं ना तिथं कसलाही दोष दूर होतो. मग तशाच प्रकारे तुम्हाला जर अकरा तारखेला उद्यापन करायचं आहे तर तुम्ही सायंकाळी, आणि तसंही सायंकाळीच उद्यापन होतं ना, लक्ष्मी आईचं आगमन होतं, आपण कन्यांना बोलवतो, काही आपल्या फ्रेंड सर्कलमधल्या विवाहाती स्त्रिया असतात, तुम्ही त्यांना पण हळदी कुंकाला बोलवता ना, मग तुम्ही तेव्हा पण उद्यापन संध्याकाळी करू शकता आणि चालू अमावस्येमध्येही तुम्ही सकाळी करू शकता. माझ्यासाठी तर अमावस्या खरंच लकी आहे, कारण तुम्ही एवढ्या अंधारामध्ये दिवाळीला दिवे लावता, त्या दिवशी अमावस्येमध्ये लक्ष्मीपूजन करता. लक्ष्मीपूजन तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मग या अमावस्येला आलं, या गुरुवारी आलं तर काय तुमचं वाईट होणार आहे ना, मनात डावपेच ठेवायचा नाही. म्हणून होत असेल तर त्या प्रकारे करा. आता सेकंड गोष्ट, काहींचं मला असं म्हणणं असतं की मॅम आमचे स्वामींचे पण गुरुवार चालू आहे आणि हे पण चालू आहे, तर ठीक आहे तुमचे आता सुरू आहे, मध्ये मार्गशीर्ष महिना आला तर सुरू ठेवायचं, पण कोणतंही व्रत करताना पहिले कॅलेंडर बघून घ्यायचं, एक साथ दोन व्रत नका करू. कसं तुम्हालाही कन्फ्युजन असतं आणि दोन दोन देवांना तुम्ही मस्के लावणार तर कोणता धावून येणार ना, तो म्हणेल तो जाईल, तो म्हणेल तो जाईल, म्हणून मनात डावपेच न ठेवता ते तुम्हाला ऍडजस्ट करायचं आहे. आता तिसरी गोष्ट, आपल्याला पोती वाटायची आहे की समोरचे नॉनव्हेज खातात. आता जसं मी पोती देत नाही कारण मला माहिती आहे आजूबाजूचे नॉनव्हेज खाणारे आहेत, त्यांच्याकडे पडून राहतं, तो आपल्या मनात राहताना शंका, म्हणून होत असेल तर एकीला जरी तुम्ही दिली तरी बस आहे, बाकीच्यांना केळं द्या, प्रसाद द्या, खीरचा प्रसाद द्या.
खीरची वाटी मस्त तांदळाची लक्ष्मी मातेला प्रिय आहे, ते तुम्ही द्या. असं काहीतरी तुम्ही द्या. सुहागाचं लेणं, मेहंदीचा कोन वगैरे असं काही देऊ शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. मग अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि प्लीज कधीही मनात डावपेच आणू नका. ईश्वर फक्त कर्म बघतो, तो असा नाही म्हणत की तुम्ही असा हट्टहास करून हे करा ते करा, बिलकुल नाही. लक्ष्मी माता ऑलरेडी आदिमा शक्ती आहे, म्हणून होईल तेवढं सुख समृद्धी वैभव तुम्हाला पाहिजे तर अमावस्या पौर्णिक पौर्णिमा काय आपल्यासाठी चांगली असायला पाहिजे, ते आपल्या माणसाचे विचार असतात. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या सगळ्या ताईंना पाठवा, म्हणजे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांना मिळतील.